N W F P, North West Frontier Provinces, ह्याला आहे मुख्यतः वजिरिस्तान किंवा ज्या प्रदेशाला स्वात नाव आहे, किंवा afghanistan ज्या प्रदेशाबद्दल म्हणतं की इथं पठाण राहतात त्यामुळे ते आमचं आहे. हिस्ट्रीमध्ये it goes back. भारतावर तुमच्या माझ्या दुर्दैवाने जेव्हा इंग्रजांचं राज्य आलं, एकोणीसाव्या शतकाबद्दल बोलतोय मी, तर इंग्रजांनी पण त्यावेळी afghanistan जिंकून घ्यायचा प्रयत्न केला, तो कधीही जमला नाही त्यांना. पण त्यांनी afghanistan च्या अमीर म्हणतात त्याला, afghanistan चा त्या काळातला प्रमुख, त्याला अमीर हा शब्द होता, त्याच्याशी करार केला एक. त्या कराराचं मुख्य सूत्र आहे की भारतातल्या इंग्रज सत्तेविरोधी शक्तीला afghanistan afghanistan आत जागा देणार नाही, वापर करू देणार नाही, एवढा करार. त्याला फॉरेन पॉलिसीचा शब्द आहे बफर स्टेट. की ब्रिट भारतातल्या ब्रिटिश राज्यकर्त्यांनी afghanistan ला बफर स्टेट, बफर मधला, बफर कशामधला, विस्तारणारं रशियन साम्राज्य आणि भारतातलं ब्रिटिश साम्राज्य ह्याच्या मधला. आणि भा त्यां ब्रिटिशांचं असं म्हणणं होतं की ते रोम रशियन साम्राज्याला भारत पण जिंकायचं आहे, त्यांनी जिंकलेला होता ब्रिटिशांनी, त्यामुळे त्यांना असा त्यांना ते सांभाळायचं होतं साम्राज्य, त्यांना तो धोका वाटत होता की विस्तारणारं रशियन साम्राज्य उद्या भारतात येईल, त्यांना तिकडेच थांबवायला मध्ये afghanistan. पण त्या करारामध्ये एक आखण्यात आली सीमारेषा afghanistan आणि ब्रिटिशांचं भारतातलं साम्राज्यमध्ये, ती सीमारेषा ओळखली जाते डुरांड रेषा या नावाने, D U R A N D. आता afghanistan काय म्हणत आलं आम्हाला ही मान्य नाही, हे ब्रिटिशांनी आमच्याकडनं हिसकावून बळकावलेला प्रदेश आहे, आम्हाला ही मान्य नाही. नॉर्मली डोळ्यासमोर जर तुम्ही नकाशा आणला नीट तर afghanistan चं म्हणणं असतं की सिंधू नदीच्या पश्चिम तीरापर्यंत, त्यांचं म्हणणं आहे आमचं afghanistan, असं त्यांचं म्हणणं आहे. तो afghanistan आणि पाकिस्तानमधल्या आत्ताच्या ताणाचा विषय आहे, भांडणाचा विषय.